नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत काय हे बघणार आहोत. आपण अनेक ठिकाणी देवीला जात असतो, देवीची ओटी भरत असतो, परंतु ती ओटी कशी भरावी, आपण त्या ओटीत काय काय सामान घ्यावे, साडी कशी असावी, कोणत्या धाग्यांची असावी हे माहीत नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व माहिती बघणार आहोत. आता देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत कोणती? आपण देवीला जी साडी अर्पण करतो ती शक्यतो सुती किंवा रेशमी धाग्याची असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी असतात त्या ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये जास्त असते. दोन नंबर आहे, एका ताटामध्ये साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवावेत. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. तीन नंबर, देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवीतत्व जागृत होण्यास सहाय्य होत असते. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास आपण परिधान करावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.